आता हृदय हे आपुले चौफाळूनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची ऐक्य भावाची अंजुळे, सर्वेंद्रिय कूडमुळी भरुनिया पुष्पांजुळी अर्घ्यु देऊ. अनन्य दके धुवट वासना जे तन्निष्ठ, ते लाविले से बोट चंदनाचे, प्रेमाचे निभंगारे निर्वाळू निनुपुरे, लेवऊ सुकुमारे पदतिये. गणावली आवडी अव्यभिचारे चोकडी, तिये घालू जोडी अंगोळिया.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. वैकुंठवासी हरिभक्तीपरायण गुरुवर्य मारोतीबोवा गुरव आळंदीकर यांचे जीवनचरित्र. वैकुंठवासी श्री गुरु मारोतीबोवा गुरव यांचा जन्म आळंदीतच झाला. पूर्वी गुरव हे ज्ञानेश्वर महाराजांची नित्य पूजा अर्चा करीत असत. आळंदीपासून दोन मैलाच्या वस्तीवर विठोबा सखाराम गुरव हे राहत असत. त्यांना दोन कुटुंबे होती, अक्का व रंगूबाई. रंगूबाईंचे माहेर म्हणजे हायबत बाबा पवार यांचे आरफळ हे गाव होय. त्यामुळे रंगूबाईंनी लहानपणीच हायबत बाबांचे चरित्र ऐकलेले होते. घरात पंढरपूरच्या वारीची परंपराही होती. रंगूबाईंना दोन मुले, पहिला मारुती व दुसरा बाबूराव आणि दोन मुली, पहिली मथुराबाई व दुसरी काशीबाई अशी चार अपत्ये होती. यामध्ये मारुतीबुवांचा जन्म शके अठराशे सात दिनांक दहा जून अठराशे पंच्याऐंशी रोजी झाला. त्यांचे इयत्ता दुसरीपर्यंतचे शिक्षण आळंदी येथे झाले व तिसरी चौथी या दोन वर्गाचे शिक्षण खडकी येथे राहत असलेल्या त्यांच्या बहिणीजवळ झाले. पुन्हा आळंदी येथे पाचवी इयत्तेचे शिक्षण पूर्ण करून शालेय शिक्षण बुवांनी सोडून दिले. लहानपणी बुवा घरी कधीच झोपले नाहीत. ते ज्ञानोबारायांच्या मंदिरातील सभामंडपात झोपत असत. त्यामुळे माऊलीच्या मंदिरात रात्रीची होणारी शेजारती व पहाटेची काकडारती त्यांना पाहायला मिळत असे. हैबत बाबा यांचा शेजारतीनंतरचा पहारा त्यावेळी नारायणबुवा आरफळकर, नारायणबुवा आंधळे, बापूराव मोडके इत्यादी मंडळी करत असत. त्यांचा व बुवांचा चांगला स्नेह जमला होता. त्यामुळे तेही रात्रीचा पहारा घेत असत. हैबतराव बाबांच्या नित्यपाठात असलेल्या मालिकेवरून ते भजन करीत असत. याबरोबरच वेदशास्त्र संपन्न लक्ष्मण सदाशिव प्रसादे यांच्या घरी नारायण काका नावाचे थोर विद्वान राहत असत. त्यांच्याकडे कृष्णाशास्त्री, ज्ञानोबा चक्रांकित, हरिहरेंद्र स्वामी व मारोतीबुवा योग वासिष्ठ ग्रंथाचे श्रवण करण्यास जात असत. त्या काळात मोठ्या मुलाचे लग्न लवकर करीत असत. बुवांच्या मातोश्रीच्या इच्छेवरून कृष्णाबाई यांच्याशी बुवांचा लहान वयातच विवाह झाला. त्या काळात कृष्णाबुवा श्रीगोंदेकर, श्रीपादबुवा भिंगारकर मंडळींची कीर्तनही मारोतीबुवा ऐकत असत. नाना महाराज साखरे पुण्यात ज्ञानेश्वरी सांगत असत. ती ऐकण्यासाठी अधूनमधून ते पुण्यास जात असत. या काळात जोग महाराजांची कीर्तीही त्यांच्या कानावरती पडली व त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी मारोतीबुवा उपस्थित राहिले. अभंग होता ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. सद्गुरू जोग महाराजांच्या मुखातून त्यांनी ज्ञानोबारायांचे चरित्र ऐकले. मनामध्ये ज्ञानोबारायांविषयी असलेली श्रद्धा अधिकच वृद्धिंगत झाली व आपणही मधुकरी मागूनच भोजन करायचे असे त्यांनी ठरविले. दुसऱ्या दिवशी श्री मारोतीबुवा स्वतःच्या घरी गुरव आळीत मधुकरीची झोळी घेऊन उभे राहिले. आईला वाटले माऊलीचा नैवेद्य नेण्यासाठी आला असेल.
म्हणून आई नैवेद्याचे ताट घेऊन बाहेर आली आणि पाहते तर काय, आपला मुलगा आपल्याच दारात भिक्षा घेण्यासाठी उभा आहे. आईने कारण विचारले. मारुतीबुवांनी पाच घरी भिक्षा मागूनच जगेन अशी ठरवलेली प्रतिज्ञा आईला सांगितली. आईला वाईट वाटले. रडत रडत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न आईने केला, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी एक दिवस आईने पुण्यामध्ये राहत असलेल्या मारुतीबुवांच्या कुटुंबाला कृष्णाबाई यांना घरी बोलावले व दुसऱ्या दिवशी मधुकरी वाढण्यासाठी मारुतीबुवांच्या समोर उभे केले. पण याचा यत्किंचितही परिणाम मारुतीबुवांवर झाला नाही. न डगमगता त्यांनी पत्नीच्या हातून भिक्षा स्वीकारली व ते पुढे गेले. सद्गुरू जोग महाराजांविषयी मारुतीबुवांच्या मनात अपार श्रद्धा वास करत होती. त्यातूनच इसवी सन एकोणीसशे चार साली सद्गुरू जोग महाराजांच्या आज्ञेवरून श्रीगुरु बंकटस्वामी महाराज व श्रीगुरु लक्ष्मणबुवा इगतपुरीकर आळंदीमध्ये ज्ञानेश्वरी पारायणासाठी आले. शंभर पारायणे दूध पिऊन व शेवटची आठ पारायणे अजान वृक्षाची पाने भक्षण करून त्यांनी केली. हे सर्व माऊलीच्या मंदिरात मारोतीबुवा कुतूहलाने पाहत होते. शेवटी पारायणाच्या सांगतेसाठी जोग महाराज आळंदीला आले. त्यांनी मोठ्या उत्साहाने प्रवचन करून पारायणाची सांगता केली व ग्रामस्थांना भोजन प्रसादही दिला. हे सर्व सुख आपल्याही वाट्याला यावे, जोग महाराजांनी आपल्यालाही शिकवावे असे मारुतीबुवांना वाटत होते. त्यांनी धाडस केले व जोग महाराजांच्या चरणी प्रणाम करून सविनयतेने विचारले, महाराज, आपण मला ज्ञानेश्वरी सांगाल का? माझी खूप इच्छा आहे. आपण म्हणाल ती साधना मी करेन, पण माझा स्वीकार करा. सद्गुरू जोग महाराजांचे अंतःकरण द्रवले व त्यांनी बंकट स्वामी लक्ष्मणबुवा यांच्याबरोबर पुण्यास ये असे सांगितले. त्यावेळी मारुतीबुवांचे वय होते एकोणीस वर्ष, तर स्वामी व लक्ष्मणबुवा होते सत्तावीस वर्षाचे. तेथून पुढे क्षणाचाही विलंब न लावता मारोतीबुवा जोग महाराजांच्या वाड्यात बंकट स्वामी लक्ष्मणबुवा यांच्याबरोबर राहू लागले. ठरवून दिलेल्या घरी मधुकरी मागू लागले. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, अभंग गाथा, गीता आदी ग्रंथांचे सद्गुरू मुखातून श्रवण करू लागले. काळ चिंतनात अखंड जाऊ लागला आणि पारमार्थिक साधनेच्या डोळस मार्गदर्शकाचा, समविचारी साधकांचा अखंड सहवास सुरू झाला.
त्यानंतर या सर्व मंडळींना घेऊन सद्गुरू जोग महाराज लोणावळ्याला कालेवरांच्या बंगल्यात आले. तेथे दोन महिने संत वाङ्मय, वेदांत आदी ग्रंथांची अभ्यास कार्यशाळाच जोग महाराजांनी घेतली. त्यात बंकटस्वामी, मारोतीबुवा, लक्ष्मणबुवा, पांडुरंगशास्त्री कुलकर्णी, प्रल्हादबुवा सुबंध, बापूसाहेब पाटसकर, दगडूबुवा हिंगणीकर, रुद्राप्पा पालीकर, लक्ष्मणबुवा कुंडकर आदी मंडळी सहभागी झाली होती. तेथील चिंतनशाळा संपल्यावर सद्गुरू जोग महाराजांचे मित्र हरिप्रसाद स्वामी यांच्याकडे देहरादून येथे हिमालयाच्या पायथ्याशी या सर्व मंडळींना जोग महाराजांनी वेदांत ग्रंथाचे अध्ययन करण्यासाठी पाठवले व ते अध्ययन संपवून सर्व मंडळी फिरत फिरत पुण्यात आली. सद्गुरू जोग महाराज यांच्या सांगण्यावरून मारोतीबुवा श्री तुकोबारायांच्या तपस्थलीत श्री क्षेत्र भंडारा डोंगर येथे अनुष्ठानासाठी आले. जगद्गुरू तुकोबारायांच्या तपस्थलीत एकांतात काळ जाऊ लागला. काही दिवसांनी तेथे श्री बंकटस्वामी व श्री लक्ष्मणबुवा हे देखील दाखल झाले. त्यांच्या भेटीने मारुतीबुवांच्या साधनेत अजूनच बळकटी आली. या दोघांचेही गाथे मुखोद्गत होते. संत वाङ्मयाचे सूक्ष्म चिंतन होते. वृत्ती अंतर्मुख करण्याकडे दोघांचा कल होता. याचा लाभ मारुतीबुवांना होऊ लागला. त्यानंतर मारोतीबुवा अनुष्ठान संपवून सद्गुरू जोग महाराजांजवळ पुण्यास आले. सद्गुरू जोग महाराजांनी धर्मप्रसाराचे कंकण त्यांच्या हाती बांधले. तिथून पुढे मारोतीबुवा कीर्तन प्रवचन करू लागले. बुवा गृहस्थ असल्यामुळे त्यांनी आपले कार्यक्षेत्र आळंदीच निवडले. माऊलीच्या मंदिरात पारायण करणाऱ्या मंडळींची सेवा ते करत. सायंकाळी ते ज्ञानेश्वरी सांगत. हळूहळू श्रवणाला येणाऱ्या मंडळींची संख्या वाढू लागली. अनेक परमार्थप्रेमी साधकांचा वर्ग मारोतीबुवा व्यवस्था करतात या आधारावर आळंदीत निश्चिंत होऊन पारायणास, ज्ञानेश्वरी प्रवचनास नित्याने उपस्थित राहू लागला. या सर्वच वाढत चाललेल्या मंडळींची व्यवस्था पाहणे मारुतीबुवांना अवघड वाटू लागले. त्यांनी या विषयीची चिंता जुन्नरच्या श्री मारुतीबुवा ठोंबरेंजवळ व्यक्त केली. श्री मारुतीबुवा ठोंबरे त्यांच्या मदतीला धावून आले. ते आजूबाजूच्या गावातून फिरून धान्य गोळा करत तर मारोतीबुवा ज्ञानेश्वरी सांगत. अशा पद्धतीने काळ जाऊ लागला. पण हे सर्वच घडणे कठीण होते. तेव्हा मारोतीबोवा गुरव व मारोतीबुवा ठोंबरे यांना असे वाटे, जर या कार्यास सद्गुरू जोग महाराजांनी ठरवले तर खूप नीटनेटके स्वरूप देता येईल.
आळंदीसारख्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे शुद्ध तत्वज्ञान, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, गाथा, भागवत इत्यादी ग्रंथांच्या आधारे जर मुमुक्षु साधकांना एकाच ठिकाणी ज्ञान मिळाले आणि त्याबरोबर गायन, मृदंगवादन आदी संप्रदायिक पूरक गोष्टींचे ज्ञानही त्यांना देता आले तर किती बरे होईल. या सर्व लक्षित कार्याला साधण्यासाठी वारकरी शाळा आळंदीत सुरू करावी असे दोघांनाही मनोमन वाटे. पण जोग महाराजांना हे सांगणार कोण? एक दिवस मारोतीबुवा गुरुवांनी पुण्याला जाऊन भीत भीत विषय सद्गुरू जोग महाराजांच्या कानावर घातला. बोवा एकदम खवळले. त्यांची प्रवृत्ती लोकसंग्रहाची अजिबात नव्हती. मांडीना स्वतंत्र फड हे त्यांचे जीवन ध्येय होते. शेवटी मारोतीबुवा तेथून खिन्न मनाने आळंदीला आले. पण मनातील वारकरी शाळेचा विचार काही केल्या जात नव्हता. पुन्हा मारोतीबुवा ठोंबऱ्यांजवळ विचार करून आपण सद्गुरू जोग महाराजांच्या जवळील सर्व शिष्यमंडळींना, प्रेमी मंडळींना हा विषय पटवून देऊ व मग त्यांच्याकडून हळूहळू सद्गुरूंचे मन या कार्यासाठी वळवू असे ठरले. मग बंकट स्वामी, लक्ष्मणबुवा, मामासाहेब दांडेकर, पंडित पांडुरंग शर्मा, नारायण स्वामी इत्यादी सद्गुरू जोग महाराजांच्या जवळील मंडळींना विषय पटवून दिला गेला. शेवटी जोग महाराजांचा होकार मिळवण्याची जबाबदारी पंडित पांडुरंग शर्मा व श्री नारायण स्वामी यांनी स्वीकारली. पंढरपूरच्या यात्रेत सद्गुरू जोग महाराजांना आपण फक्त हो म्हणा, शाळेसाठी काम करण्यास आम्ही सर्व तयार आहोत असे पांडुरंग शर्मांनी सांगितले. जे काम आपण आयुष्यभर घरी केले तेच मोठ्या प्रमाणात कायमचे होईल. विचार करून शेवटी जोग महाराजांनी होकार दिला व चैत्र शुद्ध प्रतिपदा शके अठराशे एकोणचाळीस रोजी दिनांक चोवीस तीन एकोणीसशे सतरा रोजी आळंदीत वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना झाली. माऊलींच्या प्रेरणेने, जोग महाराजांच्या कृपेने मारुतीबुवांचा संकल्प पूर्ण झाला आणि अवघ्या महाराष्ट्राचे पारमार्थिक भाग्य सफल झाले. संस्था स्थापन झाल्यावर मारुतीबुवांच्या कार्याला भरती आले. मारोतीबुवा आणि संस्था यांचा संबंध काय, तर मारोतीबुवा म्हणजेच वारकरी शिक्षण संस्था व वारकरी शिक्षण संस्था म्हणजेच मारोतीबुवा असे अभिन्न समीकरणच झाले. संस्थेच्या सर्व कार्यात अगदी झाडून घेण्यापासून ते मुलांचे पाठ घेणे, त्यांची राहण्याची सोय करणे, खाण्याची व्यवस्था करणे हे सर्व ते पाहत असत.
बुवा नेहमीप्रमाणे पहाटे तीन वाजता उठत, इंद्रायणीवर स्नानासाठी जात. त्यानंतर ज्ञानोबारायांच्या समाधीचा अभिषेक पाहणे, काकडा करणे, माऊलींच्या समाधीवर पाणी घालणे, गणपती, सिद्धेश्वर, सुवर्णपिंपळ, हनुमंतराय, गरुड, हैबतबाबांची पायरी इत्यादी देवभक्तांना पाणी घातल्यावर त्यानंतर उदार कृपाळू या सद्गुरूंच्या वर्णनाला लाजवील असे लोकविलक्षण कार्य ते करत. ज्या ठिकाणी विद्यार्थी राहतात त्या धर्मशाळेच्या उंबरठ्यावर बुवा पाणी घालत. भाव हा होता की सर्वस्वाचा त्याग करून आलेल्या या माऊलींच्या लेकरांतून पुढे कोणी सिद्ध साधक जन्माला येईल हे सांगता येणार नाही. त्याची पारमार्थिक साधना सफल व्हावी, त्याच्या जीवनातील अज्ञानाची कल्मष धुवून निघावीत, हीच यामागची भूमिका आहे. हे सर्व कार्य करत असताना आपण गृहस्थी आहोत याचे पुसटसे भानही त्यांना राहिले नव्हते. संस्था हेच त्यांचे कुटुंब होते. संस्था स्थापनेपासून ते संस्थेचे सभासद तर होतेच, पण त्याबरोबर शिक्षकही होते. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे त्रेचाळीस पर्यंत चिटणीसही होते. सद्गुरू जोग महाराजांचा पुण्यतिथी उत्सवाचा सप्ताह अगोदर माऊलीच्या मंदिरात होत असे. तो इंद्रायणीच्या घाटावर जोग महाराज समाधीसमोर श्री मारुतीबुवांनी आणला. जोग महाराजांनी हाती घेतलेले सार्थ ज्ञानेश्वरीचे काम अपूर्ण राहिले. ते पूर्ण करण्यासाठी बंकट स्वामी, मामासाहेब, लक्ष्मणबुवा, पांडुरंग शर्मा आदी मंडळी पुण्यात देशमुखांच्या वाड्यात बसत. त्यासाठी मारोतीबुवा आळंदीतून पुण्यास जात असत. सार्थ ज्ञानेश्वरीचा अर्थ विस्ताराने लिहावा असे मारुतीबुवांना वाटे, पण बाकी मंडळी संक्षेपानेच चांगले असे म्हणत. ज्ञानेश्वरी सर्वांना कळावी याविषयी मारुतीबुवांची तळमळ असे. शेवटी सार्थ ज्ञानेश्वरीतील मारुतीबुवांचे योगदान काय, तर सार्थ ज्ञानेश्वरीतील कंसात दिलेला अर्थ हे मारुतीबुवांच्या आग्रहाचे फळ होय. एकोणीसशे वीस साली व एकोणीसशे तेवीस साली आळंदीत दोन अधिक मासाचे अखंड हरिनाम महोत्सव श्री बंकट स्वामींनी केले. त्या नामयज्ञात भोजन व्यवस्थेची सर्व जबाबदारी मारुतीबुवांनी पार पाडली. भोजन झाल्यावर ते पत्रावळ्याही उचलत. त्यानंतर ठाकूरबुवांच्या मठात ज्ञानेश्वरी सांगत. पत्रावळ्या उचलणारा ज्ञानेश्वरी सांगेल का म्हणून लोक चर्चा करत. तर ज्ञानेश्वरी सुरू झाल्यावर लोक मंत्रमुग्ध होऊन जात. बुवा नेहमी म्हणत, भोपळे पाण्यात तरतात तसे दगड तरत नाहीत, तसे सेवेशिवाय खरे ज्ञान जीवनात उतरत नाही.
निष्काम सेवेने ईश्वराचे पूजन हा त्यांच्या आवडीचा मार्ग होता. संस्था व इतर कीर्तन प्रवचनाचा व्याप सांभाळून मारुतीबुवांनी तीर्थयात्राही केल्या. ओंकारेश्वर, प्रभास क्षेत्र, सोरटी सोमनाथ, सुदामापुरी, मूळ द्वारका, गोमती द्वारका, बद्रीनाथ, केदारनाथ, इलाहाबाद, अयोध्या, गोकुळ वृंदावन इत्यादी तीर्थक्षेत्राचे दर्शन त्यांनी केले. पण विशेष असे की प्रवासातही ज्ञानेश्वरी सांगणे चालू असे. बुवा लहानपणापासून ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यात पायी वारी करत. पालखी संध्याकाळी मुक्कामाला पोहोचल्यानंतर ते शितोळे सरकार घोडेवाले यांच्या तंबूत ज्ञानेश्वरी सांगत. त्यांच्या ज्ञानेश्वरी श्रवणासाठी खूप गर्दी होत असे. पुढे काही दिवसांनी ते हरिभक्तीपरायण हुलकुद्रे मास्तर यांच्या तंबूत ज्ञानेश्वरी सांगत. पंढरपूरला गेल्यावर ते मामलेदार कचेरी शेजारी तापकीर बुवांच्या मठाशेजारील एका धर्मशाळेत उतरत. बंकट स्वामींच्या मठात आषाढ शुद्ध त्रयोदशीचे कीर्तनही ते करत. पंढरपूरची यात्रा संपून माघारी येत असताना फलटण मुक्कामी श्री विठ्ठल मंदिरात ते ज्ञानेश्वरी सांगत. एके दिवशी चिंचवडच्या देशभक्त घारे शास्त्रींनी मारुतीबुवांची भेट घेऊन त्यांना देहू क्षेत्राच्या पारमार्थिक विकासाकडे आपण लक्ष द्यावे अशी विनंती केली. त्यांना मारुतीबुवांनी आश्वासन दिले, पण आपण देहूची महिनावारी सुरू करू असे सांगितले. देहूच्या महिनावारी सुरू करण्याविषयी मारुतीबुवांनी संस्थेच्या विश्वस्त मंडळींना, शिक्षकांच्या पुढे विचार मांडला, पण त्याला प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी मारुतीबुवांनी स्वतःपुरता निर्णय घेतला. इसवी सन एकोणीसशे पस्तीस साली मार्गशीर्ष शुद्ध एकादशीस सकाळी विना गळ्यात घालून बुवा एकटे वारीला निघाले. सर्व विद्यार्थ्यांनी ते पाहिले व सर्व पटापट दिंडीत सामील झाले आणि वारकरी शिक्षण संस्थेची देहू महिनावारी अखंड सुरू झाली. पुढे वारीला मोठे स्वरूप येऊ लागले. देहूत विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून संस्थेचे माजी विद्यार्थी ज्ञानोबा माऊली देहूकर यांनी पुढाकार घेतला व त्यांच्या भावजईची गोपाळपुरा येथे असलेली जागा संस्थेस बक्षीसपत्र म्हणून मिळवून दिली. मारुतीबुवांना ज्ञानेश्वरी सांगण्याची खूप आवड होती.
ज्ञानोबारायांचे विचार जगाला कळावेत म्हणून ते मोठे कष्ट घेत. केव्हाही, कुठेही आणि कोणालाही ज्ञानेश्वरी सांगायला बुवा तयार असत. त्यांनी पंढरपूर येथे एकोणीसशे चौतीस साली श्री बंकट स्वामींच्या मठात चार महिन्यात संपूर्ण ज्ञानेश्वरी सांगितली. सकाळी सात ते दहा व दुपारी तीन ते सहा अशी रोज सहा तास बैठक करून त्यांनी संपूर्ण ज्ञानेश्वरी सांगितली. इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस साली पन्नास पन्नास साधकांना बरोबर घेऊन भंडारा डोंगरावर दोन महिन्यात संपूर्ण ज्ञानेश्वरी सांगितली आणि त्याही वेळी सहा सहा तास, सात सात तास ते बैठक करत. पुन्हा एकोणीसशे चाळीस साली ज्ञानेश्वरीच्या जन्मस्थळी दोन महिन्यात संपूर्ण ज्ञानेश्वरी सांगून संपविली. इसवी सन एकोणीसशे बावीस साली काही कारणास्तव तत्कालीन सरकारने गुरव लोकांना पकडून नेण्याचा आदेश दिला आणि मारुतीबुवांना खेडच्या तुरुंगात नेण्यात आले. दुपारची जेवणाची वेळ झाली. मारुतीबुवा जेवायला तयार नव्हते. अधिकाऱ्याने कारण विचारले. मारुतीबुवांनी उत्तर दिले, मी ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय जेवण करत नाही. अधिकाऱ्याने वरती रिपोर्ट केला. गोष्ट पुण्यात मामासाहेबांना कळली. मामा घाईघाईने खेडला आले व अधिकाऱ्याची समजूत घालून मारुतीबुवांना ज्ञानेश्वरी वाचायला, सांगायला व मधुकरी मागायला परवानगी मिळवून दिली. मारुतीबुवांना आनंद झाला. ते कैद्यांना ज्ञानेश्वरी सांगायला बसले. थोड्याच दिवसात त्यांची मुक्तता करण्यात आली. तेव्हा अधिकारी, कैदी या सर्वांनीच अश्रुपूर्ण नेत्रांनी त्यांना निरोप दिला. सद्गुरू जोग महाराजांच्या समाधी समोरून जाताना, इंद्रायणीच्या पुलावरून जाताना बुवा चपला हातात काढून घेत होते. त्यांच्याजवळ घड्याळ नसे. कॉफी इत्यादी पेय त्यांनी कधीच घेतले नाही. पान सुपारीचे व्यसनही त्यांनी कधीच केले नाही व व्यसन करणाऱ्यांची गयही त्यांनी कधी केली नाही. जे लोक स्वभावाने कडक असतात त्यांच्या पोटात दया व कृपा असते असे ते म्हणत. दिवाळीच्या सणास मुलांना ते फराळाचे पदार्थ वाटत. खानपान व संगत हे विशेष सांभाळले पाहिजे याविषयी त्यांचा विशेष कटाक्ष असे. इसवी सन एकोणीसशे बेचाळीस साली वारकरी शिक्षण संस्थेचा रौप्य महोत्सव संपन्न करण्याचे ठरले. अध्यक्षस्थानी बंकटस्वामी होते, पण त्यांची प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे स्वामी पंढरपुरी पडून होते. रौप्य महोत्सवाच्या कार्याचा भार सर्व मारुतीबुवांवर पडला. उत्सवासाठी लागणारा निधी गोळा करण्यासाठी बुवा कराड, खानदेश, संगमनेर आदी परिसरात फिरले.
रौप्य महोत्सव चैत्रात न करता जोग महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवातच माघशुद्ध चतुर्दशी असा दोन दिवसाचे करण्याचे ठरले. अध्यक्षस्थानी होते श्रीमंत राजेसाहेब निंबाळकर फलटणकर. उत्सव मोठ्या आनंदात पार पडला. या काळात मारोतीबुवांची प्रकृती फारच क्षीण झाली होती. एकोणीसशे बेचाळीस सालचा इगतपुरी येथे केलेला अधिक मास, संस्थेचा रौप्य महोत्सव, सदैव ज्ञानेश्वरी सांगण्याचा ध्यास या सर्वांचा विपरीत परिणाम त्यांच्या शरीरावर झाला होता. चैत्र शुद्ध प्रतिपदेस महात्मा नस्तुमाम पार्थ या श्लोकावर श्री गुरु मामासाहेबांनी प्रवचन केले. हे प्रवचन ऐकायला मारोतीबुवाही बसले होते. दुपारी मामांच्या आग्रहास्तव मारोतीबुवांनी तरी जयाचे चोखटे मानसी या पहिल्याच ओवीवर प्रवचन केले. प्रवचन झाल्यावर मामासाहेब बुवांच्या खोलीत गेले व म्हणाले, बोवा, आपण जोग महाराजांचे फार ऐकले आहे. मी तेव्हा शाळेचा विद्यार्थी होतो. आपल्यासारख्या वडील गुरुबंधूंची ऐकतच राहावे असे वाटते. हेच प्रवचन मारोतीबुवांच्या आयुष्यातील शेवटचे ठरले आणि ज्ञानेश्वरीच्या महाप्रवक्त्याच्या वक्तृत्व शक्तीने पूर्ण विराम घेतला. मामासाहेबांनी त्या काळचे सुप्रसिद्ध डॉक्टर भडकमकरांना प्रकृती तपासणीस बोलावले. डॉक्टरांनी प्रकृतीची तपासणी करून मामांना सांगितले, तुमचे बोवा जास्त दिवसाचे सोबती नाहीत. बोलून बोलून त्यांच्या छातीची चाळणी झाली आहे. त्यांना अजिबात बोलू देऊ नका. कफाशयही वाढला आहे. मामांनी ताबडतोब श्री गुरु लक्ष्मण बुवांना बोलावून बुवांच्या तब्येतीची काळजी घेण्याविषयी सूचना केल्या. गुरुवर्य नथुसिंग बाबाही वैकुंठवासी कृष्णदेव मुंढे मारोतीबुवांच्या सेवेत राहत. सायंकाळी मारोतीबुवांच्या शेजारच्या खोलीत श्री गुरु लक्ष्मण बुवा ज्ञानेश्वरी सांगत. प्रमाण आठवले नाही तर पलीकडून मारोतीबुवा प्रमाण सांगत. बुवांनी रक्त ओकेपर्यंत ज्ञानेश्वरी सांगितली होती. ती ज्ञानेश्वरी बुवांना गप्प बसू देत नव्हती. शेवटी लक्ष्मण बुवा खाली जाऊन ज्ञानेश्वरी सांगत. हेतू एकच की मारुती बुवांनी बोलता कामा नये. दिवसेंदिवस आजार वाढत गेला. शेवटी ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा शुक्रवार बुवा सकाळी उठले. स्नान नित्यनेम आटोपून माऊलींच्या मंदिरात दर्शनाला जाण्यासाठी आग्रह धरू लागले. विशेष म्हणजे त्या दिवशी बुवांचे चिरंजीव एकनाथचे लग्नही माऊलीच्या मंदिरात होते. पण डॉक्टरांनी बुवांना हालचाल करण्यास मनाई केली होती, त्यामुळे दर्शनासाठी नेता येईना.
लग्नाच्या अक्षदासुद्धा बुवांनी इथूनच टाकाव्यात असे ठरले. ठरल्याप्रमाणे दहा वाजता लग्नाच्या वेळी नगारखान्यातील डंका वाजला आणि बुवांनी अक्षदा टाकून मी नाथ्याच्या ऋणातून सुटल्याचा निश्वास टाकला. सायंकाळी चार वाजता मुक्ताबाई यांनी बुवांना दूध पिण्यासाठी दिले. बुवांनी ते घेतले. ज्ञानेश्वरी सांगण्याची वेळ झाली म्हणून लक्ष्मण बुवा खाली ज्ञानेश्वरी सांगण्यासाठी गेले. वरती बुवा उठून बसले, पद्मासन घातले. चार वाजून पंधरा मिनिटांनी मारुती बुवांनी डोळे मिटले. बुवांची अवस्था मुक्ताबाईच्या लक्षात आली. त्या धावत खाली लक्ष्मण बुवांकडे गेल्या आणि जोरात म्हणाल्या, आपले बुवा चालले. लक्ष्मण बुवा ताडकन उठून वर धावत आले, पण तोपर्यंत मारुती बुवांनी आपले प्राण ज्ञानोबारायांच्या चरणी विसर्जित केले होते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.